नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. आज आपल्यासमोर सादर करत असलेल्या बोधकथेचे नाव आहे निष्काम कर्मयोगी. अर्थशास्त्रात सुवर्ण पदकासह M A L L B झालेला एक तरुण प्रशासकीय सेवेत न जाता वा बॅरिस्टर न होता राष्ट्रीय विचारांनी प्रेरित वर्ध्याच्या महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून रुजू होतो. पुढं बेचाळीसच्या लढ्यात महात्मा गांधीजींच्या करो या मरो आवाहनास प्रतिसाद म्हणून नोकरीचा राजीनामा देतो. घरच्या बेताच्या परिस्थितीमुळं शिक्षणात मिळालेली पाच सुवर्ण पदकं वडिलांकडं विकायला देऊन देशसेवेत रुजू होतो. आंदोलनामुळं त्याला दोन वर्षांची शिक्षा होते. तुरुंगातून सुटल्यानंतर आई वडिलांचा विरोध करू न शकल्यामुळे मुलीला बघायला जातो. तिला विचारतो, लग्नानंतर मी हुतात्मा झालो तर काय करशील? मुलगीही देशभक्त कुटुंबातीलच. क्षणात म्हणते, तुमचं कार्य चालू ठेवीन. देश गुलामगिरीत असताना लग्न साधच झालं पाहिजे असं दोघांचंही मत. लग्नाचा खर्च होतो सहा आणे, तेही महात्मा गांधीजींच्या फोटोला फ्रेम करण्यासाठी. लग्नानंतर ते पोचतात सेवाग्रामला, चरखा संघात. काळ जातो, स्वातंत्र्याची चिन्ह दिसू लागतात. या तरुणाला अर्थशास्त्रात पुढं शिकावं असं वाटतं. तो निवडतो अमेरिकेतील ओहियो विद्यापीठ. जुळवाजुळव होते. सेवाग्रामला अनेक दिवसांनी आलेल्या गांधीजींचा आशीर्वाद घेताना त्यांना तो ही योजना सांगतो. तरुणाकडे पाहत गांधीजी म्हणतात, अर्थशास्त्र सीखना है तो अमेरिका के बजाय भारत के देहातों में जाओ. म्हणजे भारतातल्या खेड्यात जा. शांत पण प्रसन्न मनानं तरुण बापू कुटीतून बाहेर येतो. हातातलं प्रवेशपत्र फाडून टाकतो आणि पत्नीसोबत वर्ध्याजवळच्या बारबाडीला येतो. तिथं गावकऱ्यांबरोबर साधना सदन नावानं संयुक्त कुटुंब पद्धतीनं संसार मांडतो. नंतर महाकाळ, ओलोडी खेड्यातही असंच वास्तव्य होतं. सारच विलक्षण.
महात्मा गांधीजी व आचार्य विनोबा भावे यांचे ध्येय विचार गावागावात पोचवून अर्थशास्त्राची खरी व्याख्या समजून घेणारा हा तरुण म्हणजे कर्मयोगी प्राध्यापक ठाकूरदास बंग. धन्यवाद.